नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
आमची सासूबाई वारल्या त्या आज शेणामुळं इन्फेक्शन झालं त्यांना, त्यामुळे आजारी पडून वारल्या. किती तीन महिने झाले आता ही चालूच आहे. उचलतो दा असं बोलणं तर रपच आहे, नाजूक असं ही नाही बोलणं.
घरासमोरील शेणाचा उकिरडा काढण्यावरून नेर्ले येथे चारचाकी गाडीची तोडफोड, ग्रामपंचायतीसह पोलिसांकडून तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ, तर वडार समाजाकडून आंदोलनाचा इशारा. नेर्ले तालुका वाळवा येथील स्नेहलता महेंद्र डोंगरे यांच्या घरासमोरील असणाऱ्या शेणखताचे ढिगारे काढण्यासाठी नेर्ले ग्रामपंचायतीकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती, परंतु संबंधित व्यक्तींवर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कोणतीच कारवाई केली नाही. यासाठी दिनांक सोळा रोजी पुन्हा स्नेहलता महेंद्र डोंगरे व त्यांचे चुलत सासरे ग्रामपंचायतमध्ये निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांना दमदाटी करत घरासमोरील कंपाऊंड कसे काढत नाही ते बघतो व अशी भाषा वापरल्याचे सौ डोंगरे यांनी सांगितले. तर त्याच रात्री घरात पुरुष मंडळी नसताना गावातील काही लोकांनी घरासमोर लावलेल्या चारचाकी गाडीची मागील काच व क्लीनर साईडची खिडकीची काच फोडून हजारोंचे नुकसान केले आहे. तर घरासमोरील तारेचे कंपाऊंड पाडून टाकले आहे. तसेच घरावर दगडफेक करून अंगणात बांधलेल्या कुत्र्यावरही हल्ला केला आहे. याची तक्रार पोलिसात केली असता आमची तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ होत असल्याचे स्नेहलता डोंगरे यांनी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हणले आहे. तर हा प्रकार गावातील राजकारणातून घडला असल्याचे गावातून बोलले जात आहे. तर याबाबत आम्हाला न्याय मिळाला नाही तर वडार संघटनेमार्फत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे अध्यक्ष शशिकांत वाटेगावकर यांनी दिला आहे.
नमस्कार, मी स्नेहलता महेंद्र डोंगरे, राहणार नेर्ले. सोळा तारखेला माझे मिस्टर आणि माझे सासरे ग्रामपंचायतीमध्ये आमच्या घराशेजारी वाटारकरांनी एक उकिरडा बनवला आहे. त्या उकिरडा संदर्भात आमचे सासरे आणि मिस्टर निवेदन घेऊन गेले असता ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी त्यांचा अर्ज स्वीकारला नाही आणि त्यांना धमकीची भाषा केली की तुमचं कंपाऊंड कसं निघत नाही हे मी बघतोच. आणि त्याच दिवशी रात्री दीडच्या सुमारास आमच्या घरी तारेचे कंपाऊंड आणि गाडी यांचं खूप मोठं नुकसान केलं करून आमच्यावर जीवघेणा हल्ला केला, घरावर दगडफेक केली आणि आम्ही बी आम्ही मी दरवाजा खिडकी उघडून बघत असता त्यांनी आमच्या खिडकीवर मोठा दगड घातला. त्यामुळे मी त्या व्यक्तींचे चेहरे बघू शकले नाही आणि हीच व्यथा आम्ही घेऊन कासेगाव पोलीस स्टेशनला गेला असता त्यांनी आमचा अर्ज स्वीकारला नाही आणि आमच्यावर आम्हाला कोऑपरेट क केलं नाही. आमच्यावर झालेल्या हल्ल्याची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
मी शशिकांत यशवंत वाटेगावकर, शूरवीर हरबा वडार फाउंडेशनचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करतो. गेल्या तीन चार दिवसापूर्वी आमच्या वडार समाजाचे नेर्ले येथे महेंद्र डोंगरे यांच्या घरावर काही अज्ञात लोकांनी हल्ला केला. दारावर दगडं मारली, चारचाकी गाडी फोडून चक्काचूर केली आणि समोरील कंपाऊंड उद्ध्वस्त करून टाकलं. याच्या संदर्भात यांनी बऱ्याच वेळेला कासेगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती, संबंधित लोकांची नावं पण दिली होती आणि हाच प्रकार वारंवार घडत होता. आणि शेजारी शेणाचा एक डेपोच मारला होता शेजाऱ्यांनी, वाटारकर नावाच्या लोकांनी. या संदर्भात महेंद्र डोंगरे आणि त्यांचे बंधू नेर्ले गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये गेले होते अर्ज द्यायला, परंतु अर्ज ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर द्यायला गेल्यानंतर स्वतः ते ग्रामसेवक मोबाईलवर गेम खेळत बसले होते. एक तास यांना थांबवून थांबवल्यानंतर महेंद्रने त्यांना विचारलं, आम्ही बाहेर बसलोय आणि साहेब तुम्ही गेम खेळत बसलाय. त्याच्यानंतर त्यांनी कसा तरी अर्ज घेतला, पण उलटच त्यांना धमकी दिली की तो ताबडतोब ते कंपाऊंड काढून घे, हे तुझं अनधिकृत कंपाऊंड आहे, ते अधिकारी आहात म्हणून तुमच्याकडे ते आले होते, पण तुम्ही त्यांना न्याय देऊ शकला नाही. उलट त्यांना हाकलून काढले. हाकलून काढल्यानंतर कासेगाव पोलीस स्टेशनला हे सगळे लोक गेले, मी स्वतः गेलो होतो. त्या ठिकाणी या लोकांनी संबंधित सगळा प्रकार सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी ठाणे अंमलदार म्हणून कुंभार नावाची जी व्यक्ती होते हवालदार, त्यांनी कोणत्याही प्रकारे स्नेहलता डोंगरे यांचं म्हणणं न ऐकून घेता त्यांना उलट त्यांना धुडकावून लावलं आणि बाहेर जायला सांगितले. गाड्या फोडलेल्या किंवा घरावर हल्ला केलेला पंचनामा केला करण्यात आलेला नाही. त्या संदर्भात आज सकाळी आम्ही वाळवा तालुक्याचे डेप्युटी चव्हाण साहेब मंगेश चव्हाण साहेबांना भेटलो आणि मंगेश चव्हाण साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रकारे आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि आज आम्ही गुन्हा तिथं नोंद केलेला आहे आणि संबंधित सरपंच असतील आणि ते ग्रामसेवक असतील यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर हा वडार समाज आमचा, मी स्वतः या नुसता सांगली जिल्ह्याचा नाही, कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या तिन्ही जिल्ह्यांना आणि सातारा जिल्हा एकत्र करून आम्ही जो आंदोलन करणार आहे आणि त्या.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.